काल रायगड जिल्ह्यात 10 नगरपालिकेची निवडणूक झालेली आहे, मतदान झालेलं आहे. संध्याकाळी 8 ते 8:30 नंतर ज्या मतदान पेट्या ज्या आहेत त्या नगरपालिकेत तिसऱ्या मजल्यावर महाडच्या नगरपालिकेत ठेवण्यात आलेल्या आहेत. 2 स्टोर रूम आहेत, त्या ठिकाणी सील बंद मतदान पेट्या ठेवण्यात आलेल्या आहेत. या ठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात केलेले आहेत. कालच्या ह्या प्रकारानंतर पोलीस राखीव दल या ठिकाणी, हे जे पोलीस आहेत त्या ठिकाणी पहारा करतायत. 21 डिसेंबर पर्यंत ह्या मतपेटी ह्या ठिकाणी असणार आहेत. आपल्यासोबत पोलीस अधिकारी आहेत, त्यांना विचारूया, मतदान पेटी ह्या ठिकाणी किती वाजता आणल्या आणि किती पोलीस बंदोबस्त आहे?
इथे मतदान पार पडल्यानंतर संध्याकाळी 8 वाजण्याच्या सुमारास आणलेल्या आहेत पेट्या. सीलबंद करण्यात आल्या तिसऱ्या मजल्यावर नगरपालिका महाड. आणि इथे दोन प्रकारचे सुरक्षा यंत्रणा तैनात केलेले आहे. आतमध्ये SRPचा गार्ड आहे आणि बाहेर आपल्या स्थानिक पोलीस गार्ड आहे नेमलेलं आहे. गार्ड नंतर इन्चार्ज दोन अधिकारी नेमलेले आहेत. असं स्ट्रॉंग बंदोबस्त इथे नेमण्यात आलेला आहे. कोणत्याही अनुचित प्रकार होणार नाही याची काळजी घेण्यात आलेली आहे.
खरंच या ठिकाणी कालच्या प्रकारानंतर इथे कोणी येऊ नये, अनुचित प्रकार घडू नये असं अधिकारी सांगतात आणि फुल बंदोबस्त ह्या मतपेटी या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहेत. मोहन जाधव, news18 lokmat, Raigad.